ओम शांती. 13 मार्च 2011ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे जुन्या संस्कारांना जाळून प्रभूच्या संगचा रंग लावून खरी होळी साजरी करा. जसे बाबा श्रेष्ठ ते श्रेष्ठ आहेत, तसेच परमात्मा संग श्रेष्ठ ते श्रेष्ठ बनवणारा आहे. बाबा आज प्रत्येक मुलाच्या मस्तकात चमकणारा भाग्याचा सितारा पाहत आहेत. हा भाग्याचा सितारा पूर्ण कल्पमध्ये फक्त भाग्यशाली मुलांनाच प्राप्त होतो. आणि हे श्रेष्ठ भाग्य आहे की मुलं डबल पवित्र बनतात. तसे धर्मात्माए पण पवित्र असतात, पण ते शरीराने पवित्र बनत नाही. ब्राह्मण आत्मा भविष्यामध्ये आत्माही पवित्र बनते आणि शरीरही पवित्र असते. याची निशाणी आहे डबल पवित्र, म्हणजेच डबल ताज प्राप्त होतो. पूर्ण कल्पमध्ये संगमयुगातच बापाच्या संगतीचा रंग लागून डबल पवित्र डबल ताजधारी बनतात. संगमयुगचा परमात्मा संग डबल पवित्र बनवतो. म्हणजेच होली म्हणजेच पवित्र बापासोबत राहिल्याने, बाबांना कंबाईंड बनवल्याने डबल पवित्र बनता येते. नेहमी मनामध्ये बाबाचा संग राहतो. हा संग श्रेष्ठ बनवतो. लोक तर फक्त रंगाची होळी खेळतात, पण बाबांच्या संगची होळी खेळणारे भाग्यवानच असतात. मुलांची होळी दुनियाच्या होळीपेक्षा न्यारी आहे. नशा असायला पाहिजे की प्रभू संगतीचा रंग लागतो, जो की अर्धा कल्प टिकतो. मुलांचे चित्र कायद्याप्रमाणे पूजले जातात.
आणखी कोणाच्या चित्रांची अशी पूजा होत नाही. मुलांच्या चित्रांची पूजा विधीपूर्वक असते, कारण मुलं ब्राह्मण जन्मात नेहमी उमंग आणि उत्साहाने राहतात. मुलं जेव्हा परमात्माचे बनतात तेव्हा पहिले आपल्या जुन्या संस्कारांना जाळतात आणि नंतर प्रभूच्या संगतीचा रंग लागतो आणि हा रंग नेहमीसाठी राहतो. ते पण पहिले जाळतात मग साजरा करतात. पण मुलांची होळी आणि लोकांची होळी यात रात्र दिवसा इतका अंतर आहे. ते देह अभिमानी आणि मुलं आत्मअभिमानी. बापदादा म्हणतात होली म्हणजे जे झालं ते झालं. कारण गेलेल्या गोष्टींची आठवण केल्याने व्यर्थ संकल्प खूप चालतो, वेळ वाया जातो. संगमयुगातील एक एक संकल्प, एक एक मिनिट खूप व्हॅल्युएबल आहे. एक सेकंड नाही गेला पण अनेक जन्माची प्रारब्ध जाते. बापदादा म्हणतात संगमची वेळ आणि संकल्प कधी वाया नाही घालवायचा. या संगमच्याच वेळेसाठी म्हणतात अब नहीं तो कब नहीं. बाबा नेहमी इशारा देतात की आपल्या मनाच्या शुभ सतोगुणी संकल्पांनी प्रकृतीलाही सतोगुणी बनवत राहा, कारण आता प्रकृतीही मोठ्या रूपाने आपले कार्य करत आहे. प्रकृती मनुष्यात्मांना त्रास देते, कारण मनुष्यात्म्यांनीच प्रकृतीला त्रास दिला. म्हणून बाबा म्हणतात जसे मायाजीत बनण्याकडे लक्ष असते तसेच प्रकृतीलाही सतोगुणी बनवायचे आहे.
मायाचे काम आहे येणे आणि मुलांचे काम आहे विजय प्राप्त करणे. प्रकृती जीतही बनायचं आहे. आता संगमयुग अमृतवेला चालू आहे. अमृतवेलेनंतर सकाळ होते आणि सकाळ म्हणजे आपले राज्य. आपले राज्य त्यामध्ये प्रकृतीही सतोप्रधान असेल. मग प्रकृतीला तमोगुणीपासून सतोगुणी कोण बनवेल? मुलांचेच काम आहे ना हे. बापदादांनी खूप वेळेपासून अचानकचे पाठ शिकवला आहे, पण यासाठी घाबरायचे नाही. गोष्ट माहीत आहे ना, सगळीकडे आग लागली पण परमात्माचे मुलं सेफ राहिले, सुरक्षित राहिले. पेपर तर येणारच आहे, पण मुलांचे काम डबल आहे. एक तर निर्भय होऊन सामना करणे आणि दुसरा आपले भक्त आणि दुःखी भाऊ बहिणींची सेवा करणे. प्रभूच्या संगतीमध्ये जो रंग लागला आहे तो रंग आपल्या भाऊ बहिणींसोबत आणि भक्तांसोबत आपसात वाटून घ्यायचा आहे. त्यांना शुभ भावना शुभकामनाने बापद्वारा प्राप्त झालेले किरण सहारा म्हणून द्यायची आहे. आपलाच परिवार आहे. आताच्या वातावरणाप्रमाणे मनसा सेवा आवश्यक आहे. त्यासाठी वेळ काढायची आहे, रहमदिल बनायचे आहे, कल्याणकारी बनायचे आहे. मुलांचे स्वमान आहे विश्व कल्याणकारी. आता त्यांना मदत केली तर अर्धा कल्प मुलांचे गीत गातील. मुलं त्यांचे पूर्वज आहेत. झाडामध्ये ब्राह्मण खाली बसलेले आहेत, मग पूर्वज झाले ना.
लोक होळी 1-2 दिवसच साजरी करतात, पण मुलं पूर्ण संगमयुग प्रभूच्या संगमध्ये राहतात. लोक मागत राहतात, हे प्रभू हे दे, हे प्रभू ते करून दे. पण मुलांना तर 21 जन्माची गॅरंटी मिळाली आहे. कधी दुःख स्वप्नातही कोणते येणार नाही, संकल्पातही दुःखाची लहर येणार नाही, असं राज्य मिळणार आहे. थोडीशी सेवा करा, वेळ काढा. कारण बाबा म्हणतात मुलांजवळ संकल्पशक्ती तर आहेच, फक्त बाबांजवळून जे मिळालं आहे ते भाऊ बहिणींना द्या. ब्राह्मण परिवारामध्येही संस्कार मिलनची रास करायची आहे. ब्राह्मण परिवार माझाच परिवार आहे ही जाणीव असायला पाहिजे. ओम शांती.